पाठ 14, प्लास्टिक नव्हे राक्षस. मी या पाठात शिक्षक बनला आहे.
मी या पाठात शरद बनला आहे.
मी या पाठात राहुल बनलेला आहे.
मी या पाठात उदय बनलेला आहे.
या पाठात विजय बनलेला आहे.
मी या पाठात सीमा बनलेला आहे. मी या पाठात राम बनलेला आहे. मी या पाठात गणेश बनलेला आहे. मी या पाठात ज्योती बनलेला आहे.
मी या पाठात गावकरी आणि सदा बनलेला आहे. मी या पाठात सरपंच बनलेला आहे. मी या पाठात पाटील बनलो आहे.
Good morning sir. Good morning.
Thank you sir.
विषय मराठी. आज आपण मराठी विषय शिकूया. पाठ 14वा, प्लास्टिक नव्हे राक्षस. मुलांनो वाचा.
कोण काय खातो?
शाबास मुलांनो. प्रत्येक प्राण्याचे अन्न वेगवेगळे असते. कुणी गवत खातो तर कुणी गवत खाणारे प्राणी खातो. आपण चपाती खातो. वाघ चपाती खातो का?
सर नाही सर.
चला, अगोदर माणूस काय खात असेल ते पाहूया. कोण सांगतं?
सर मी सांगू?
सांग बरं.
सर, अगोदर माणूस शेण खातात.
काय?
गणेश, काय झालं?
शेण खातात ऐकून मनाला मळमळ होऊ लागली.
सर, मी कालच पेपरात वाचलंय, दुष्काळ सावलीवाल्यांनी शेण खाल्लं.
अरे शेण खाल्लं म्हणजे शेण विकून पैसे खाल्लं. तुला काय वाटतं, डायरेक्ट शेण खाल्लं?
सर, आजोबा सुद्धा हे म्हणाले, लोक पैशासाठी शेण सुद्धा खातील.
अरे शेणच काय, पैशासाठी ही स्वार्थ माणूस काहीही खातात.
सर, काही लोक पैसे सुद्धा खातात.
छान. हा 1 रुपया चला कोण खात?
सर, पैसे खाताना दात पडतील म्हणून लोक रुपये खातात.
असं ही 100 रुपयाची नोट खातेस नाही ना? असे पैसे खातात म्हणजे भ्रष्टाचार करतात आणि एक दिवस जातात तुरुंगाची हवा खायला.
तुरुंगात पोलीस खूप मारतात ना.
हो, म्हणून आपण चांगलं वागायला शिकायचं. पुढचा प्राणी गाय. गाय काय खाते?
सर, गाय घास खाते.
बरोबर.
सर, गाय गवत खाते.
बरोबर. छान. सांगा, अजिबात लाजवायचे नाही. प्रत्येकाने धाडदिल बोलायला शिकायचं.
सर, मका, पेठ, ऊस गाय खाते.
सर, गाय
नाही, असं घाबरायचं नाही. आपले विचार आपल्याला स्पष्टपणे मांडता यायला पाहिजे.
सर, गाय प्लास्टिकच्या पिशव्या खाते.
प्लास्टिकच्या पिशव्या? काय म्हणजे कॅरी बॅग?
सर, हा विजय काहीतरी सांगतोय. सर, मी काहीतरी सांगतोय नाही, बोलतोय म्हणजे बोलतोय.
सर, काही गायीने प्लास्टिकच्या पिशव्या खाताना त्याने स्वप्नात पाहिले असेल.
अजिबात बडबड करायची नाही. विजय, प्लास्टिकच्या पिशव्या गाय नाही, जगातील सर्व प्राणी खात नाही.
सर, मी खरं सांगतोय.
सर, हा विजय फारसं खोटं बोलत आहे.
विजय, तुला कोणी सांगितलं गाय प्लास्टिक खाते?
सर, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेले. रविवारी रानात चरता चरता गायीने चक्क प्लास्टिकची पिशवी खाल्ली.
सर, माझ्या मामाची गायीने प्लास्टिकचा कागद खाऊन मेली. डॉक्टरांनी ऑपरेशन करून ते प्लास्टिकचा कागद काढला तरी गाय मेली.
अरे रे, वाईट झालं. याचा अर्थ विजयाच्या गायीने सुद्धा कागद खाल्ला असेल. पण त्या बिचाऱ्या गायीला काय माहिती या प्लास्टिकच्या तुकड्यामुळे एक दिवस तिचा मृत्यू होणार.
नाही सर, गाय कागद खाताना पण माझ्या आजोबा पळत गेले आणि गायच्या तोंडातून कागद ओढून काढला.
Thank God, बरं झालं विजयाच्या आजोबांनी पाहिलं आणि बिचाऱ्या गायचं जीवन वाचवलं. म्हणजे जी गोष्ट खात नाहीत ती जर चुकून खाल्ली तर ते अन्न होत नाही.
हो.
मला सांगा, प्लास्टिकच्या कागद अन्न आहे की नाही?
नाही.
शाबास. आणि हो, विषयांतर झालं तर चालेल, पण अत्यंत महत्वाची गोष्ट म्हणजे आज प्लास्टिकच्या कॅरीबॅग म्हणजे निसर्गावर माणसाचा आणलेले फार मोठा संकट आहे.
सर, आपण तो प्लास्टिकची पिशव्या रोज वापरता.
पण नंतर त्या पिशव्या आपण कुठेही फेकून देतो. तुम्हाला सांगतो, प्लास्टिक लवकर सडतही नाही आणि कुजतही नाही. त्यामुळे एक दिवस जिकडे तिकडे प्लास्टिक आणि प्लास्टिकचं दिसणार.
सर, याचा काही उपाय नाही का?
सर, सरकारने प्लास्टिकच्या पिशव्यावर बंदी घातली पाहिजे.
सर, मी आजपासून कोणतीही वस्तू प्लास्टिकच्या थैलीत घेणार नाही.
सर, मी सगळ्या दुकानदारांना विनंती करेल की तुम्ही प्लास्टिकची पिशवी वापरायच्या बंद करा.
सर, शाळेत, गावात अनेक ठिकाणी प्लास्टिकच्या पिशव्या पडलेल्या आहेत. त्या प्लास्टिकच्या पिशव्या आपण दूर करू म्हणजे पर्यावरणाचे रक्षण होईल.
शाबास विजय, छान आयडिया सांगितलं. मुलांना चालेल ना?
हो सर.
आज मी सुद्धा कॅरी बॅग गोळा करेल.
सर, तुम्ही सुद्धा?
अरे, कामात कसली आली लाज आणि आपण तर चांगलेच काम करतोय. चला मुलांना, सावकाश, अडचणीत ठिकाणी कोणीही जायचं नाही. नमस्कार सरपंच, नमस्कार पाटील.